नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपले सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज भव्यदिव्य असे किवळ कराड केसरी येथे भव्यदिव्य असे कराड केसरी पर्व दुसरे मैदान आहे. तर चला मग बघूया कोण कोण आला आहे भव्यदिव्य अशा कराड केसरी किवळ मैदानात. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, सर्वांचा आवडता म्हणजे सप्त हिंद केसरी बकासूर आत्ताच मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी बिंदोरचा बादशाह मथुर देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, लाखो दिलो की धडकन म्हणजे मांगडे तात्या यांचा सुंदर देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस म्हणजे मथुरचा जो पायरा आहे, आत्ता जो सध्या टॉपमध्ये पळत आहे तो म्हणजे लखन देखील मित्रांनो मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदर देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याचा छोटा भाऊ म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, बैजा देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा देखील मैदानात दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, असे बरेच टॉपचे बैल आज मैदानात दाखल झालेला आहे आणि मित्रांनो, भव्यदिव्य असे या मैदानाचे नियोजन झालेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.